मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्र- प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सगळ्यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमाननगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज भव्य सेवक संमेलन पांढरकवडा या गावी आयोजित केलेला आहे. तरी ह्या कार्यक्रमात चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच आपले सगळ्यांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच बाबाला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या आपल्या मातोश्री वाराणसी आई ठुबरीकर ह्या सुद्धा उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दयेकर भाऊजी यांना माझा नमस्कार. तसेच उद्घाटक कडंबे भाऊ यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच, बाहेर गावून आलेल्या सेवक सेविका बालगोपाळ सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. बाबा, मला ह्या भव्य कार्यक्रमात पहिल्यांदा बोलण्याची संधी मिळाली. माझ्याकडून काही बोलण्या चालण्यामध्ये चुका झाल्यास मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला माफी मागते. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजीला माफी मागते, वाराणसी आईला आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना माफी मागते आणि आपल्या वाणीला सुरुवात करत आहे. बाबा, ह्या कार्यक्रम आम्ही ह्या मार्गामध्ये सन दोन हजार मध्ये मार्गामध्ये प्रवेश केला. प्रवेश कारण माझ्या पती परमेश्वराची तब्येत बरी राहत नव्हती, ह्या कारणास्तव आम्ही ह्या मार्गामध्ये प्रवेश केला. आणि आमचे मार्गदर्शक सोनकुसरे काकाजी यांच्याकडून आम्ही कार्याला सुरुवात केली. आम्ही तीन सात अकरा एकवीस असे आम्हाला आम्हाला कार्य काकाजींनी देत गेले आणि आमचे कार्य सुखरूपपणे पार पडत गेले. आणि सन दोन हजारमध्ये दोन हजार दोनमध्ये आमचे त्यागाचे कार्य झाले. आणि बाबा, माझा एक पहिला अनुभव आहे. सन मला एक मुलगा आणि मुलगी होती आणि माझ्या पतिदेवांची इच्छा होती की मला दोन मुलं हवे. तर बाबा, माझा पहिला अनुभव आहे, मी भगवंताजवळ शब्द ठेवली, बाबा आमच्या परिवारामध्ये मुलींची संख्या जास्त आहे आणि मुलांची संख्या कमी आहे. तर बाबा, माझ्या पतिदेवांची इच्छा आहे की आमच्या इथं दोन मुलं पाहिजे. तर मला मुलगा हवा तिसरा. आम्ही शब्द ठेवला पती पत्नीनी भगवंतासमोर आणि योग मागितला. बाबांनी आमची इच्छा पूर्ण केली आणि सन दोन हजार तीनमध्ये मला तिसऱ्यांदा मुलगा प्राप्तीचा योग मिळाला आणि मला मुलगा झाला. पहा, बाबांनी आपल्याला कुठंच कमी पडू दिले नाही, कारण आपल्याला बाबांनी सत्य मर्यादा प्रेम सांगितले आहे. सत्य मर्यादा प्रेमाचे जर आपण चाललो तर बाबा आपली इच्छा पूर्ण करते. तस तर आमची बाबांनी इच्छा पूर्ण केली आणि बाबांनी आपल्याला कुटुंबात व सेवकात एकता सांगितले आहे. जर आपण परिवारमध्ये एकतेने वागून तर आपण सेवकामध्ये सुद्धा एकतेने वागत असतो. तर बाबा जर कुठं चुकत असेल तर आम्हाला सद्बुद्धी पुरवा, कारण माझा पाच जणांचा परिवार आहे बाबा. आता परिवारामध्ये आमच्या इथं एकता पाहिजे आणि एकतेचे कार्य झाल्या पाहिजे बाबा, आणि एकतेने आम्हाला राहण्याची सद्बुद्धी द्या आणि तत्वशब्द नियमाने वागण्याची सद्बुद्धी द्या. कारण बाबाला तेच आवडते, ज्यांच्या इथं पैसा नसला तरी चालेल, पर बाबा बाबांनी म्हटलं आहे ज्यांच्या इथं सत्यमर्यादा प्रेमाचे आचरण असेल, चार तत्व तीन शब्द पाच नियमाचं पालन होत असेल तर माझी उपस्थिती राहते. तर बाबा आपल्याला सत्यमर्यादा प्रेमाचे आचरण करायचे आहे, चार तत्व तीन शब्द पाच नियमाचं पालन करायचे आहे आणि सर्व सेवकामध्ये कुटुंबामध्ये एकतेने राहायचे आहे आणि आपल्याला एकताच सांगितले आहे बाबा. मी एवढेच बोलून आपल्या शब्दाला विराम देते. सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. नमस्कार.